नमस्कार, Sankalp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आई, तू काय बनवते आज?
नमस्कार. मी आज कापसापासून वाती आणि देवाच्या पूजेला लागणारे जे काही वस्त्र असतात ते मी तुम्हाला करून दाखवते. आपण प्रथम फुलवाती करू. मी फुलवात करून दाखवते. याप्रमाणे कापूस पिंजायचा, तिची ही दोघं टोकं एक बाजूला काढायची आणि मग ही दोघं टोकं एकमेकाला लावली की दूध लावून त्याला पिळ द्यायचा. म्हणजे हे जे देठ असतं हे कडक होतं आणि त्याच्यामुळे
घट्ट होते ना फुलवात?
घट्टही होते आणि फुलवात सरळ बसते निरांजनीमध्ये.
पिंजायचा, अशी दोन टोकं घ्यायची
म्हणजे अशी दोन टोकं घेतली की ही अशी एकमेकांना जुळवायची ती, म्हणजे हा खालचा भाग गोल येतो.
आणि दुधाने असं घट्ट करायचं. ही झाली फुलवात. फुलवात आपण तुपात भिजवतो आणि निरांजनीमध्ये लावतो.
हो, निरांजनीत लावायची म्हणजे देवाच्या आरतीला औक्षण वगैरे करायचं असेल त्यावेळेला आपण हे फुलवात लावतो.
देवाची आरती. तर आपण ही फुलवात वापरतो. आता दुसरी वात समईवात बनवू.
आता मी तुम्हाला समईवात करून दाखवते. हे अशा अगोदर पेळू करून ठेवावे म्हणजे समईची वात ही लवकर आपल्याला तयार करता येतात त्या.
याला पेळू म्हणतात, जो आपण कापसाचा बनवून ठेवलेला आहे.
याला हा बनवून ठेवलेला असतो. असं किंचित दूध लावायचं.
आणि असं प्रेस करायचं. ही झाली समईवात.
समईवात.
समईवात आपण तेलात भिजवतो.
हो, ही समईवात तेलात भिजवायची.
सकाळ संध्याकाळचा दिवा, समई यामध्ये
मात्र समईमध्ये जोडी म्हणजे दोन, एक वेळेला दोन लावायच्या,
हो हो, एक सिंगल वात नाही लावत ना. हां,
सिंगल वात नाही लावायची.
आता आपण म्हणजे नवरात्र वात ना, जी मोठी असते.
आता मोठी असते ती नवरात्रवात. हे नवरात्रवातीचे याप्रमाणे पेळू करून ठेवावे.
जसे आपण समईवातीचे छोटे पेळू केले होते तसे हे नवरात्र वातीचे मोठे पेळू.
तसे नवरात्रवातीचे मोठे पेळू करून ठेवायचे.
ही कोणाकडे सव्वा हात सव्वा वीत अशी असते ना,
अशी असते ही. आणि असं श्रीरामाचं नवरात्र असतं, खंडेरावाचं नवरात्र असतं, दत्त जयंतीचं पारायण करतात, नवनाथाचं करतात, त्यावेळेला ही वात अखंड लावायची असते.
अखंड लावायची असते.
हां, पण 7 दिवस 9 दिवस हा दिवा पूर्ण जळायला पाहिजे म्हणून ही वात मोठी ठेवतात.
मोठी ठेवतात.
याप्रमाणे ह्या वाती करायच्या आणि ह्यासुद्धा दोनच लावायच्या, एक लावायची नाही.
हो, या आपण दोनच लावायच्या असतात. पण नवरात्राला पूर्ण 9 दिवस अखंड दिवा ठेवतो, बाकी सगळं खंडेरायाचं
ही एक आणि ही दुसरी, असे मी तुम्हाला दोन वाती करून दाखवते.
याला म्हणतात नवरात्रवात.
ही नवरात्र वात ही जोडी झाली.
जोडी झाली. आता तू मला काडवात बनवून दाखव.
मी आता काडवाती बनवून दाखवते. तर हे उदबत्तीचे असे दोन
तुकडे
तुकडे करायचे.
आणि असा कापूस तिच्या टोकाला पिळी द्यायचा, असं आपण पिळी द्यायचा. खरं या वाळलेल्या तुळशीच्या काड्यांच्या असतात नाही?
हां, पण वाळलेल्या तुळशीच्या काड्या जर नाही मिळाल्या तर मग आपण उदबत्ती अशी देवाजवळ लावतोच.
हो, म्हणजे ती शुभच आहे ना, तर तिच्याच काडवाती
हां, ती शुभ असते. मग त्याला ह्या वाती हे करायच्या, म्हणजे काडवाती पण जळतात आणि शेवटपर्यंत उदबत्ती पण जळते.
लावायच्या. जळते. आणि हे साधारण लक्ष्मी, महालक्ष्मी, गौरी गणपती बसतात वगैरे, कुठ मंगळागौरीला पण असतात ना या?
हां, गौरी गणपती, हरतालिका, हो, मंगळागौरीला सुद्धा असतात ह्या
सगळ्या लावायच्या असतात. आता माझ्याकडेच तुळशीच्या आपल्या काड्या वाळलेल्या नव्हत्या, आपण हे उदबत्तीवरती बनवलं. पण आई तू घेऊन आली आहेस ना ते
ह्या काडवाती. आणि येताना मी ह्या काडवाती आणलेल्या आहे. ह्या अशा 5 ह्या काड्या घ्यायच्या, या एकाच मापाच्या, आणि त्याला हा कापूस गुंडाळून ह्या काडवाती करायच्या. ह्या गाईच्या तुपामध्ये बुडवून आरतीच्या वेळेला ह्या लावतात.
काडवती लावतात. आता मला तू कापसाचे वस्त्र बनवून दाखव.
आता मी कापसाचं वस्त्र बनवून दाखवते.
आपण कापसाच्या वस्त्राला पण असं पेळूच वापरतो ना, हा पेळू घेतलास तू.
असं एकसारखा करायचा याला.
असं किंचित दुधाचा हात लावून याचे अगोदर मणी तयार करून घ्यायचे.
मणी तयार करून घ्यायचे. हे आपण गौरी गणपतींच्या गळ्यात घालतो, बरोबर ना? गणपती हरतालिका.
हरतालिकेला सत्यनारायणाची पूजा, हरतालिका, गणपतीची पूजा.
हो, सगळ्या ठिकाणी कापसाची वस्त्र आपण अर्पण करतो पूजेला.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि ही 11. हे 11 मणी केले आपण.
11, 5, 7, 9, 11 अशामध्ये करा.
करायचे, समप्रमाणात नाही घ्यायचे. आणि मग नंतर पोयते हे करताना हां, एक हळदी, त्या हळदीच्या पाण्यात लावायचं, एक सोडायचं, तिसऱ्याला हळदीचे लावायचं.
हे पाहे आहे हळदीचं पाणी.
एक सोडून एकाला हे हळदीचं पाणी लावून पिवळे करायचे.
काही ठिकाणी नुसते कुंकवाचे असतात, काही ठिकाणी नुसते हळदीचे, हळदी कुंकवाचे जोडीमध्ये वाहतात, काही असं अल्टरनेट, एक हळद एक कुंकू.
हो, हळदीचे. घराच्या आपल्या परंपरेनुसार आपण हे करावं.
आपल्या पद्धती परंपरानुसार करतात.
3, 4,
ही तयार झाली वस्त्रमाळ.
हे झाले पोयते.
वस्त्रमाळ ना हे
हे वस्त्रमाळ, कोणी गेज वस्त्र, कोणी कापसाची वस्त्र असं याला म्हणतात. हां, आणि आपल्या हरतालिकेला वगैरे करायला 5-5 मण्यांचे करतात.
छोटे करतात.
हां, ही झाली वस्त्रमाळ आपली.
आणि असेच कापसाचे वस्त्र पण बनवतात ना, हे होतं ते.
हां, आणि असे कापसाचे वस्त्र बनवतात. असा कापूस घ्यायचा, असा गोल आकार द्यायचा त्याला, आणि दिल्यानंतर ते
असे प्रेस करायचे. आणि हे असं हरतालिकेच्या पूजेवरती किंवा गौरी गणपतींच्या डोक्यात.
हळदीच्या पाण्यात. हो, गौरी गणपती कुठल्याही देवाला करायचे.
म्हणून सुरुवातीला करून वाळवून ठेवावे, म्हणजे आपले कामं व्यवस्थित होतात.
आता तू काय बनवशील?
मी आता त्रिपुरवात करून दाखवते.
त्रिपुर. त्रिपुरवात ही 3 पदरी असते ना?
3 पदरी आणि ह्या 750 वाती असतात ह्या.
एक मिनिट, याला गुंडा म्हणतात. आईने हातावरतून आणि टकळीने सूत काढून हा गुंडा आधीच बनवून ठेवला आहे.
हां
टकळीवरचा आपला एक व्हिडिओ आहेच, त्यावर मध्ये तुम्हाला दिसेलच गुंडा कसा बनवायचा. आणि त्याच्यापासूनच आता आई वाती बनवून दाखवते आपल्याला त्रिपुरवात.
हां हां, त्रिपुरवात म्हणजे 3 पदरी, 1, ही 2 आणि ही 3. या ठिकाणी आपण हा दोरा तोडायचा आहे.
त्रिपुरवाती ह्या 750 असतात, बरोबर?
750, ही 1
एक
1 2 3. या ठिकाणी हिला अगोदर पीळ देऊन घ्यायचा आणि मग नंतर हा दोरा तोडायचा.
त्रिपुरारी किंवा त्रिपुरी पौर्णिमेला आपण ह्या महादेवाला
हां, महादेवाला गाईच्या तुपात भिजवून ह्या लावायच्या असतात.
लावायचे असतात. अशा झाला त्रिपुरी पौर्णिमा.
अशा 750 वाती लावायच्या ह्या.
त्रिपुरी पौर्णिमा ह्या झाल्या आपल्या त्रिपुरी वाती. आता आम्हाला अधिक महिन्याच्या वाती बनवू.
आता अधिक महिन्याची वात करायची. अधिक महिना हा दर 3 वर्षांनी येणारा महिना आहे. ह्या एक 16 पदरी आणि एक 17 पदरी अशा एकूण 33 पदरी ह्या वाती असतात.
17 पदरी असते ना?
अगोदर आपण 16 पदरी करू. हे बघा, इथून सुरुवात केली, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि ही 16.
16.
या ठिकाणी मात्र वात करताना ती मध्ये तुटायला नको, दोरा तुटायला नको मध्ये, अशी अखंड दोरा पाहिजे. आणि त्याला जोडून ही आपण 17 पदरी वात करणार आहे. एवढी थोडी जागा सोडायची अर्धा सेंटीमीटरची. आणि आता इकडनं सुरुवात केली त्याच्यामुळे हा 1, हा 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17.
17 पदरी ना वाती.
ही 17. आणि ही या ठिकाणी अशी धरून हिला
असा पिळी द्यायचा. अशी जॉईंट असते.
ही
ही आहे 16 पदरी, ही आहे 17 पदरी. 16 प्लस 17 33, 33 पदरी 33 वाती आपण अधिक महिन्यात लावतो.
17 पदरी 33 होतात. आणि हां या बाजूने ती वात लावायची असते.
हां,
ह्या पण गाईच्या तुपात बुडवून आपल्या अधिक महिन्यामध्ये कृष्णाची आरती ह्या वातीच्या याच्याने लावतात.
आता काय बनवशील? पोयते.
आता तुम्हाला पोयते बनवून दाखवते.
पोयतेला पण आपण तो गुंडाच वापरतोय ना सुताचा.
गुंडाच वापरतो
हे पोयते आपण गौरी गणपतींच्या
गौरीच्या गळ्यात. ते ज्येष्ठ आणि कनिष्ठा दोघी असतात.
गळ्यात असतात.
एकीला 16 पदरी आणि एकीला 8 पदरी घ्यायची असतात. हा दोरा एवढा घ्यायचा, ते सव्वा हात. 1 2 3 4 5 6 7 आणि हा 8. याचप्रमाणे 16 पदर करावे. आता काही जणांची परंपरा अशी असते, 8 आणि 16 पदरी घेता आणि काही काहींकडे दोघंही महालक्ष्म्यांना 8 आणि 16 पदर गुंडाळतात एकत्र आणि त्याला सुतवणं म्हणतात.
सुतावणं.
महालक्ष्म्यांना सुतवणं असं म्हणतात त्याला.
आणि हे असं हळदीच्या पाण्यात बुडवायचं.
हळदीच्या पाण्यात बुडवून.
याला पोयते म्हणतात. तुम्हाला दुसरं कुठलं नाव माहीत असेल तर नक्की सांगा.
हां, हे गळ्यात घालायचे असतात. ओळ्याची असते तिच्या गळ्यात 8 पदरी आणि जी सोळ्याची असते तिच्या गळ्यामध्ये 16 पदरी.
सोळा
आणि महालक्ष्मीचं विसर्जन झाल्यानंतर आपल्या घरातल्या सवाष्णींनी हे गळ्यात अनंत चतुर्दशीपर्यंत घालायचं असतं.
घालायचं असतं. तर असं आज आपण फुलवात, समईवात, अधिक महिन्याची वात, काडवात, वस्त्र, कापसाची वस्त्र, त्रिपुरी वात, अधिक महिन्याची वात, काडवात आणि पोयते बनवून पाहिले. अशा प्रकारे ह्या सगळ्या वाती. याच्यामध्ये ही एक बेलवात आहे. दाखवा ही बेलवात अशी.
ही सोमवारी लावायची असते.
ही सोमवार ही बेलसारखी दिसते, ही बेलवात जशी
ही बेलवात ही सोमवारी याची महादेवाला आरती करतात.
ही शिवरात्र वात.
शिवरात्र वात.
हां, ही पण जॉईंट असते आणि ही पण 750 पदरी असते, बरोबर?
हो.
आणि ही
मंजुळ वात.
ही मंजुळवात, ही कृष्णाला लावतात
कृष्णा गोकुळाष्टमीच्या दिवशी तिची आरती करतात.
करतात. अशा या वातींचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार.